और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन जनसंपर्क कार्यालयाच उद्घाटन करण्यात आलाय हे जनसंपर्क का कार्यालय हे केवळ राजकारणाच नाही तर जनसेवेच केंद्र असेल आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या तक्रारी व स्थानिक विकास कामांबाबत सदैव तत्पर राहू असं आश्वासन मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी दिलाय मनसे महिला सेना शहर अध्यक्ष नगरसेविका कस्तुरी देसाई आणि मनसेचे माजी शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई यांच्या रामबाग रोड नंबर चार चिकनघर येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं याप्रसंगी राजू पाटील यांनी मनसेच्या व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व स्थानिक नागरिकांना शुभेच्छा दिल्या यावेळी माजी आमदार तथा मनसेचे सरचिटणीस प्रकाश भोईर जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर माजी नगरसेवक पवन भोसले महिला सेनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष उर्मिला तांबे जिल्हा सचिव वासंती जाधव उपजिल्हा अध्यक्ष सुनीता शेलार शहर सचिव माजी नगरसेविका लक्ष्मी बोरकर शहर सचिव अर्चना चिंदरकर आदी सर्व मनसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते महिला सेना उपस्थित होते तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण शहराध्यक्ष बाळा परब विभाग अध्यक्ष रोहित भोईर महिला सेनेच्या लोकसभा संपर्क अध्यक्ष राजलक्ष्मी अंगारके गोकुळ पाटील श्याम मेमाने आदी शिवसैनिक सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी राजू पाटील यांनी भाजपासह हो एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आमचे मागचे शिलेदार यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आम्ही सुरू करणार आहोत त्याची सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे सगळीकडेच मतदार यादीमध्ये घोळ आहे मी स्वतः कल्याण ग्रामीण मधील दोन पॅनलची चाचणी केली दिवामधील मधील दोन पॅनल मध्ये सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली त्यामध्ये एक माणसाची पाच मतं आहेत ही लोक खोटेपणा करून सत्तेत आलेले आहेत यापुढे त्यांचा खोटारडेपणा चालू नाही यासाठी एक तारखेला मोर्चा देखील काढणार असल्याचं राजू पाटील यांनी सांगितलंय प्रत्येक मतदार यादी तपासून बघा बोगस मतदार असतील तर तुम्ही निवडणूक बॅलेट पेपर वरती घ्या किंवा ईव्हीएम वरती घ्या कोणी निवडून येणार नाही त्यामुळे याद्या फिल्टर करण्याचं काम करण्याचं आवाहन पाटील यांनी केलंय निवडणुकीचे के वारे आहेत आमचे जे काही मागचे शिलेदार होते जे निवडून आलेले आमचे कसुरी असतील किंवा इथे पवन होता उल्हास भोईर होता अशी काही कार्यालयाचे आहोत त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झालाय दिवाळी गेली गणपती दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मी कार्यक्रम ठेवले नव्हते लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केलेली आहे तिथे सगळीकडेच खूप मतदार मध्ये घोळ आहे मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीण मधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली त्याची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली एक एकेका माणसाची पाच पाच मते आहेत प्रचंड प्रमाणात घोळ केलेले आहे हे लोक खोट करून खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोटाडेपणा चालू द्यायचं नाही त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे तुम्ही बघितलं असेल इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे बहुतेक ते काही घोषणाही करतील आम्हाला माहिती नाही परंतु एक तारखेला याच्या विरुद्ध एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे माझी माझ्या सर्व सहकार्याने विनंती केलेली आहे की के तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ईव्हीएम वर घ्या कोणी निवडून येणार नाही त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा